एक महत्वाचा मुद्दा जो या ठिकाणी मांडलेला आहे आणि तो खरं म्हणजे मला देखील अत्यंत दुःखदायी आहे की आपण कंत्राटी कामगारांना जे पैसे देतो, अनेक ठिकाणी कंत्राटदार त्या कामगारांचे ATM card जवळ ठेवतो. आपण मागच्या काळात निर्णय केला खात्यात पैसे द्यायचे, आपल्याला वाटलं वा वा किती चांगला निर्णय झाला, आता कोणी यांचे पैसे घेऊ शकणार नाही. पण काही ठिकाणी आमच्या लक्षात आलेलं आहे कंत्राटदार धमकावून त्या कामगारांचे कार्ड आपल्याकडे ठेवतो आणि पैसे गेल्याबरोबर स्वतःचे पैसे त्यातनं काढून घेतो. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, मला जर याची योग्य माहिती मिळाली, तुमचं नाव डिस्क्लोज करणार नाही. तुम्ही मला माहिती द्या, नाव डिस्क्लोज करणार नाही. अशा कंत्राटदाराला जेलमध्येच टाकल्याशिवाय सोडणार. मला याची माहिती द्या. कुठल्या जो गरीबाचं खातो, जो सामान्य माणसाचं त्या ठिकाणी छिनतो, त्याला कुठलीही माफी नाही. त्याचा काय करायचं आहे ते केल्याशिवाय मी काही राहणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला आज या निमित्ताने एवढंच सांगतो की आपल्या हा जो काही सगळा कंत्राटी काम आपल्याला माहिती आहे, हे आपलं पहिलं सरकार आहे की आम्ही केंद्र सरकारने जे ई श्रम पोर्टल काढलं होतं, या ई श्रम पोर्टलचा उपयोग करून महाराष्ट्रातल्या सगळ्या कंत्राटी किंवा असंघटित कामगारांची नोंदणी आपण केलेली आहे. आणि नोंदणी करून आपण 34 मंडळं आता तयार केलेली आहेत की ज्या मंडळाच्या अंतर्गत या सगळ्या घटकांकरता वेगवेगळ्या योजना आपण सुरू करणार आहोत. ज्या योजनांमध्ये मग त्यांचा पेन्शनचा विषय असेल, त्यांचा मेडिक्लेमचा विषय असेल, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा विषय असेल, त्यांच्या स्किल डेव्हलपमेंटचा विषय असेल, त्यांना त्या ठिकाणी मुलांना प्रशिक्षण देऊन जर कर्ज पाहिजे असेल तर कर्ज देण्याचा विषय असेल, ही सगळी प्रक्रिया आपली चाललेली आहे. कारण हा जो सगळा आपला घटक आहे, या घटकाला जोपर्यंत सामाजिक स्थैर्य आपण देणार नाही तोपर्यंत मला असं वाटतं की आपण कितीही विकास केला तरी देखील जोपर्यंत आपला सामान्य माणूस हा त्या ठिकाणी सुखी होणार नाही, जोपर्यंत त्याला सामाजिक दृष्ट्या एक सिक्युरिटी मिळणार नाही, तोपर्यंत हा विकास अर्धवट असेल. आणि म्हणून या दृष्टीने देखील खूप मोठ्या प्रमाणात आपण ही सगळी कारवाई या सुरू केलेली आहे.